दिनांक 27/2/2025 रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मोहाडी नगर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात मुंबई आग्रा महामार्गावर एक इसम पायी जात असताना त्यास दोन आरोपींनी मोटारसायकलवर येऊन त्यास अडकवून चाकू लावून त्याच्याकडील मोबाईल हिसकावून मोटारसायकलवर पळून गेले होते. सदर गुन्हा केलेले आरोपी चितोड रोडकडे जाणाऱ्या नागपूर सुरत बायपास महामार्गावरील ब्रिजच्या खाली ॲक्टिवा मोपेडवर बसलेले आहेत. या बातमीची खात्री करून पोलिसांनी कारवाई करत गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण आदरले, वय 20, राहणार चितोड नाका, श्रीराम STD जवळ, धुळे, अभय अशोक झोटे, वय 23, राहणार धुळे या इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे गुन्ह्यातील हिसकावून नेलेला रेडमी कंपनीचा मोबाईल आणि गुन्ह्यातील ॲक्टिवा वापरलेला चाकून मिळून आला. त्यांना अटक करण्यात आली आहे.
काल आमच्या LCBच्या टीमनं त्यांचे API Shrikrishna Padre साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व LCBच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इस्माला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे, हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. त्या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून त्याच्यात गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत. मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमचे LCBचे API Pardhi साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.